मतदान केंद्र अधिकाऱ्याचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू. भालेकर मुकुंद गुलाबराव हे अंबाजोगाई येथे उपविभागीय अभियंता कार्यालय सदर बाजार तळाजवळ असलेल्या केंद्र क्रमांक एकशे एकोणतीस या ठिकाणी मतदान केंद्र अधिकारी म्हणून कर्तव्य पार पाडून ते केज येथे मतपेट्या जमा करण्यासाठी आले असता बसमधून खाली उतरत असतानाच त्यांना चक्कर आल्यामुळे त्यांच्या सोबत असलेल्या इतर सहकाऱ्यांनी मतपेट्या जमा करेपर्यंत थोडा आराम करा म्हणून सांगितले. सोबतचे सहकारी मतपेट्या जमा करत असताना भालेकर मुकुंद यांना जास्तच त्रास जाणवू लागल्याचे इतरांच्या लक्षात आल्यावर याची माहिती केजचे तहसीलदार व त्यांचे झोनल ऑफिसर यांना देण्यात आली. केजचे तहसीलदार यांनी तात्काळ ॲम्ब्युलन्स बोलावून घेत तहसील कार्यालयातील काही कर्मचाऱ्यांना सोबत पाठवत केज येथील उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयात त्यांना दाखल केले. केज उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी असलेले जे डॉक्टर होते त्यांनी त्यांच्या विविध तपासण्या करून त्यांच्यावर योग्य ते उपचार केल्यानंतर त्यांची तब्येत बरी झाली होती. यावेळी त्यांनी आपला मुलगा व पत्नीसोबत मोबाईलवर बोलत माझी तब्येत चांगली असल्याचे व मी लवकरच गावी परत येत असल्याचे सांगितले होते. केज येथे दवाखान्यात असतानाच त्यांच्या अनेक सहकाऱ्यांनी त्यां त्यांना भेटून त्यांच्या तब्येतीची त्या ठिकाणी विचारपूस केली होती. मध्यरात्री साधारण एक सव्वा एक नंतर त्यांची तब्येत जास्तच खालावल्यामुळे त्यांना पुढील उपचारासाठी
स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालय अंबाजोगाई येथे नेत असताना गाडीमध्येच त्यांना पहाटे अडीच तीन वाजण्याच्या दरम्यान हृदयविकाराचा तीव्र झटका आला. दवाखान्यामध्ये नेल्यानंतर तेथील डॉक्टरांनी भालेकर मुकुंद गुलाबराव यांचा मृत्यू झाल्याचे तपासांती जाहीर केले. जानपीर विद्यालय नाळवंडी कारेगाव, तालुका पाटोदा, जिल्हा बीड या शाळेत ते गणित विषय शिकवायचे. गणितासारखा अवघड विषय खेळीमेळीच्या वातावरणात सोप्या पद्धतीने शिकवणारे, सांस्कृतिक कार्यक्रमात अग्रेसर असणारे, सर्वांशी मनमोकळेपणाने वागणारे भालेकर सर यांच्या निधनाची वार्ता त्यांच्या शाळेत तसेच त्यांच्या मूळ गावी समजताच दोन्ही गावावर शोककळा पसरली होती.
निवडणुकीच्या ताणामुळे एक गुणी शिक्षक, मनमिळाऊ स्वभाव असलेला आदर्श शिक्षक व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून वेळोवेळी त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकणारा शिक्षक आपल्यातून निघून गेल्याने शाळेचे आजी माजी विद्यार्थी, पालक व सहकारी शिक्षक, नातेवाईक खूप दुःखी झाले होते. भालेकर मुकुंदराव यांच्या पार्थिवावर त्यांच्या मूळ गावी कोकणगाव, तालुका श्रीगोंदा या ठिकाणी शोकाकुल वातावरणात सायंकाळी साडेसहा वाजताच्या दरम्यान अंत्यविधी करण्यात आले. त्यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे. पंधरा लाखाचे विमा कवच मिळणार. निवडणूक कर्तव्यावर असताना एखाद्या कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्यास त्याच्या वारसाला पंधरा लाखाचे विमा कवच देण्यात येते. भालेकर सरांचा मृत्यूही निवडणूक कर्तव्यावर असताना झाल्यामुळे त्यांच्या वारसाला देखील पंधरा लाखाचे विमा कवच मिळण्यासाठी केज विधानसभा निवडणुकीचे अधिकारी दीपक वाजळे यांनी जिल्हाधिकाऱ्याकडे प्रस्ताव पाठवणार असल्याचे सांगितले आहे.